नमस्कार. आटपाडी तालुक्यात झालेल्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाने मोठा राजकीय विजय मिळवत भाजपचा पराभव केला आहे. एकूण 4 जिल्हा परिषद गटापैकी 3 गटावर शिवसेना शिंदे गटाने विजय मिळवला असून पंचायत समितीच्या 8 गणापैकी 5 गणावर यश मिळवत तालुक्यात आपले वर्चस्व सिद्ध केले आहे. जिल्हा परिषद गटनिहाय निकाल कसे आहेत हे आपण पाहूयात. नमस्कार, मी सुधीर गोडके आणि आपण पाहताय Marathi Times. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. दिघंची गटातून शिवसेना शिंदे गटाचे पृथ्वीराज पाटील यांनी निवडणूक लढवली होती. आटपाडीचे शिवसेना नेते आणि सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक तानाजी पाटील यांचे ते सुपुत्र आहेत. ओबीसीच्या मुद्द्यावरून गाजलेली ही निवडणूक सुद्धा चर्चेत आलेली होती. या लढतीत पृथ्वीराज पाटील यांनी 4286 मतांच्या फरकाने विजय मिळवला. पृथ्वीराज पाटील यांना शिवसेना शिंदे गटाकडून लढताना 13,664 मते मिळाली, तर कल्लाप्पा कुटे यांना भाजपकडून लढताना 9,378 मते मिळवली. या गटात शिवसेनेने थेट लढतीत भाजपवर मात केली. दिघंची जिल्हा परिषद मतदारसंघात 2 गण येतात. या दोन्ही गणात शिवसेना शिंदे गटाने विजय मिळवला. पहिला गट दिघंची. या दिघंची गणात शिवसेना शिंदे गटाच्या कल्पना पुसावळे यांनी 1334 मतांनी विजय मिळवला. कल्पना पुसावळे यांना 5859 तर भाजपच्या वंदना शिंदे यांना 4525 मते मिळवली. दुसरा गण विठलापूर. विठलापूर गणातून शिवसेना शिंदे गटाच्या दिलीप हेगडे यांनी 2454 मतांनी विजय मिळवला. दिलीप हेगडे यांना 7092 मते मिळाली, तर भाजपच्या वैभव हेगडे यांना 4638 मते मिळाली. तिसरा जिल्हा परिषद गट करगणी. या करगणी गटातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विनायक मासाळ यांनी 680 मतांनी विजय मिळवला. विनायक मासाळ यांना 10,843 तर दादासाहेब हुबाले हे भाजपचे उमेदवार यांना 10,163 मते मिळाली. येथे भाजपाला अत्यंत चुरशीच्या लढतीत 680 मतांनी पराभव स्वीकारावा लागला. करगणी गटात 2 पंचायत समिती गण येतात. पहिला गण करगणी गण आणि दुसरा माडगुळे गण. या दोन्ही गणात एका जागी शिवसेनेला यश मिळालं तर एका जागी भाजपाला यश मिळालं. करगणी गणात शिवसेना शिंदे गटाच्या दत्तात्रय पाटील यांनी 2895 मतांनी विजय मिळवला. दत्तात्रय पाटील यांना 7177 मते मिळाली, तर भाजपच्या संभाजीराव पाटील यांना 4282 मते मिळाली. करगणी जिल्हा परिषदेचा दुसरा गण असणाऱ्या माडगुळे गणातून भाजपचे दादासाहेब मोठे यांनी केवळ 112 मतांनी विजय मिळवला. दादासाहेब मोठे यांना 5171 मते मिळाली, तर शिवसेनेच्या रामदास सूर्यवंशी यांना 5059 मते मिळाली. तिसरा जिल्हा परिषद गट खरसुंडी. जिल्हा परिषदेच्या खरसुंडी गटातून शिवसेना शिंदे गटाने काँग्रेसचे जयदीप भोसले यांना संधी दिली होती.
जयदीप भोसले हे नेलकरंजी गावचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष कैलासवासी मोहन काका भोसले यांचे चिरंजीव. जयदीप भोसले यांनी शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावरून निवडणूक लढवली. त्यांनी 2750 मतांनी विजय मिळवला. शिवसेनेकडून लढताना जयदीप भोसले यांना 11,017 मते मिळाली, तर भाजपकडून चंद्रकांत भोसले यांना 8267 मते मिळाली. या गटात शिवसेनेचे वर्चस्व स्पष्टपणे दिसून आले. खरसुंडी जिल्हा परिषद गटात दोन गण येतात, एक खरसुंडी गण आणि दुसरा नेलकरंजी गण. खरसुंडी गणात अतिशय नाट्यमय घडामोडीनंतर उमेदवारी निश्चित झाली होती. शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षांनी अखेरच्या क्षणी उमेदवारी जाहीर केल्या होत्या. या लढतीत शिवसेना शिंदे गटाच्या डॉक्टर मीनाक्षी पुजारी यांनी 1040 मतांनी विजय मिळवला. डॉक्टर मीनाक्षी पुजारी यांना 4864 मते मिळाली, तर भाजपच्या लता पुजारी यांना 3824 मते मिळाली. अतिशय नाट्यमय घडामोडीनंतर या ठिकाणी उमेदवारी निश्चित झालेली होती. खरसुंडी मतदारसंघाच्या नेलकरंजी गणात शिवसेना शिंदे गटाच्या सुनीता सरगर यांनी 363 अशा निसटत्या मतांनी विजय मिळवला. सुनीता सरगर यांनी 5818 मते मिळाली, तर भाजपच्या पौर्णिमा महारगुडे यांना 5455 मते मिळाली. निंबवडे गट हा भाजपसाठी दिलासादायक ठरला. या मतदारसंघात भाजपने 1019 मतांनी विजय मिळवला. या ठिकाणी जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या वहिनी आणि माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांच्या पत्नी माधवी पडळकर या भाजपकडून आणि आयकर आयुक्त सचिन मोठे यांच्या पत्नी ॲडव्होकेट विद्या मोठे या शिवसेनेकडून लढतीत होत्या. यांच्यात हाय व्होल्टेज लढत झाली. ही निवडणूक संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष वेधून घेणारी होती. माधवी पडळकर यांनी भाजपकडून लढताना 12,452 मते मिळवली, तर विद्या मोठे यांनी शिवसेना शिंदे गटाकडून लढताना 11,433 मते मिळाली. भाजपने 1019 मतांनी एकमेव जिल्हा परिषद राखली. निंबवडे जिल्हा परिषद गटात दोन गण येतात, एक निंबवडे गण आणि दुसरा घरणिकी गण. निंबवडे गणातून भाजपचे जयवंत सरगर यांनी 753 मतांनी विजय मिळवला. जयवंत सरगर यांना 6862 मते मिळाली, तर शिवसेना शिंदे गटाच्या सचिन मोठे यांना 6091 मते मिळाली. दुसऱ्या घरणिकी गणातून भाजपच्याच वैशाली कातोरे यांनी 1032 मतांनी विजय मिळवला. वैशाली कातोरे यांना 5824 मते मिळाली, तर शिवसेना शिंदे गटाच्या अहिल्या पुकळे यांना 4792 मते मिळाली. या निकालामुळे आटपाडी तालुक्यातील राजकीय चित्र मोठ्या प्रमाणावर बदलले असून शिवसेना शिंदे गटाने तालुक्यात आपले मजबूत अस्तित्व निर्माण केले आहे. या निकालामागील राजकीय घडामोडी अधिक महत्वाच्या ठरल्या आहेत.
भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख यांच्या आटपाडी तालुक्यातील प्रभावी प्रयत्नांना यावेळी स्पष्ट ब्रेक लागला आहे. त्याला कारण ठरले ते शिवसेना शिंदे गटाचे आमदार सुहास बाबर, आटपाडी तालुक्याचे नेते तानाजी पाटील आणि माजी आमदार राजेंद्र देशमुख, भारत पाटील, त्याचबरोबर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अनिल पाटील यांच्या एकत्रित व समन्वयात्मक नेतृत्वामुळे भाजपच्या प्रयत्नांना मर्यादा निर्माण झाली. या नेत्यांनी मतदारसंघामध्ये ऐक्याचा संदेश पोहोचवत स्थानिक पातळीवरील नाराजी, गटबाजी आणि विकासाचे मुद्दे प्रभावीपणे मांडले. त्याचा थेट फायदा शिवसेना शिंदे गटाला झाला. परिणामी जिल्हा परिषदेच्या 4 पैकी 3 जागा आणि पंचायत समितीच्या 8 पैकी 5 जागा मिळवत शिवसेना शिंदे गटाने आटपाडी तालुक्यात भाजपवर निर्णायक विजय मिळवला. हा निकाल केवळ निवडणुकीपुरता मर्यादित न राहता आगामी काळातील तालुक्यातील राजकीय समीकरणे बदलणारा ठरेल, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. या सर्व घडामोडीचा आटपाडी तालुक्याच्या राजकारणात काय परिणाम होऊ शकतो, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आमचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.